ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
ये सबके दिलों पे छाता है, पैटर्न जबरी है उसका.
सबके दिलों पे छाता है, पैटर्न जबरी है उसका.
हर साल में एक बार आता है बर्थडे भाई का.
ये साल में एक बार आता है बर्थडे भाई का.
साल में बर्थडे आता है शैलेश भाई का. साल में बर्थडे आता है शैलेश पाटील का. जमली लोक ही शुभेच्छा द्यायला दादाच्या वाढदिवसाला. ये सबके दिलों पे छाता है, पैटर्न जबरी है उसका.
सबके दिलों पे छाता है, पैटर्न जबरी है उसका.
हर साल में एक बार आता है बर्थडे भाई का.
ये साल में एक बार आता है बर्थडे भाई का.
साल में बर्थडे आता है शैलेश भाई का. साल में बर्थडे आता है शैलेश पाटील का. जमली लोक ही शुभेच्छा द्यायला दादाच्या वाढदिवसाला.
अंबरनाथ पश्चिमेकडील सर्वोदय नगर चिखलोली येथील विकासाचा ध्यास नाही तर प्रत्यक्षात विकास करणारे युवासेना कल्याण लोकसभा सचिव तथा अंबरनाथ तालुका प्रमुख तसेच कार्यसम्राट युवानेतृत्व शैलेश शालिक भोईर यांच्या वाढदिवसानिमित्त बुधवार दिनांक 22 जानेवारी 2025 रोजी संध्याकाळी अभिष्ट चिंतन सोहळा आयोजित करण्यात आला होता. हा अभिष्ट चिंतन सोहळा अंबरनाथ पश्चिमेकडील सर्वोदय नगर भार्गवी मॅरेज लॉन या ठिकाणी पार पडला. या सोहळ्यात नागरिकांनी येताना पुष्पगुच्छ न आणता शालेय साहित्य घेऊन यावे, जेणेकरून गरीब व गरजू विद्यार्थ्यांना मदतीचा हातभार लागेल, असे आवाहन शैलेश भोईर यांनी केले होते. त्यांच्या आवाहनाला त्यांच्या अनेक चाहत्यांनी त्यांना वाढदिवसानिमित्त पुष्पगुच्छाऐवजी त्यांना शालेय साहित्य भेट म्हणून देत त्यांना अनोख्या पद्धतीने वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी अंबरनाथ शहरातील सुप्रसिद्ध उद्योजक विश्वजित करंजुले पाटील, बाळाराम कांबरी, माजी नगरसेवक मिलिंद पाटील, संदीप भराडे, सुभाष साळुंके, सुरेंद्र पाटील, निशांत पाटील, विनोद भोईर, समीर मगर, विवेक आवटे, अंबरनाथ मुस्लिम जमातीचे हाजी सलीम चौधरी, आरिफ काजी यांच्यासह अनेक मान्यवर, पदाधिकारी, कार्यकर्ते व सर्वोदय नगर येथील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शैलेश भोईर मित्रमंडळ, सर्वोदय नगर चिखलोली शिवसेना शाखेचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी मेहनत घेतली. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
आज आनंद होतोय का आज प्रभू रामांचा आज 22 जानेवारी, तसंच आमच्यासाठी आज आनंदाचा दिवस आहे. आमच्यासाठी आमचा भाऊ शैलेश भोईर याचा आज 22 जानेवारी निमित्त वाढदिवस आहे. आज हजारोच्या संख्येने त्याच्यावरती प्रेम करणारे मित्र परिवार, त्याच्या वार्डातली रहिवासी आज इथे सगळे उपलब्ध आहेत. आणि त्यांनी हे 2 दिवसापूर्वी सगळ्यांना आव्हानही केला होता का जे गोरगरीब नागरिक आहेत, आपण शुभेच्छा देताना फुलगुच्छा वगैरे देतो, काही भेटवस्तू देतो, ती फुलगुच्छ आपण वेस्टेज म्हणून कुठेही फेकून देतो. पण त्यांनी गोरगरिबांचा विचार करून सर्व मित्रांना आणि सर्व नागरिकांना आवाहन केलं होतं का येताना ज्या मौल्यवान वस्तू आहेत, जे गरीब मुलं आहेत, लहान मुलं आहेत, ज्यांना जे वही पुस्तकासाठी वंचित आहेत, त्यांच्यासाठी वह्या पुस्तकाची त्यांनी भेटवस्तू आणली आणि त्यांना मानणारा जो वर्ग आहे त्यांनी सगळ्यांनी वह्या पुस्तकात आणले आणि त्याच्यामध्ये आम्ही सहभागी झालो आणि आमच्यातर्फे एक भेट म्हणून एक वही आणि त्याच्या आमचा सहभाग म्हणून त्याच्यामध्ये लागला आणि आम्ही खूप भाग्यवान येते हा शैलेश भोईर सारखा आम्हाला मित्र लाभला. त्याला तुमच्या चॅनलतर्फे आम्ही वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
सर्वप्रथम माझ्या वाढदिवसानिमित्त आलेला सर्व माझा मित्रपरिवार, माझ्या वार्डातली सर्व नागरिक आहेत, मी सर्वांचा आभार व्यक्त करतो. आणि आम्ही 2च दिवसापूर्वी असंच एक नागरिकांना आवाहन केलेलं की वाढदिवस असले की सगळेजण केक घेऊन येतात, बुके घेऊन येतात. बुके पण आपण शक्यतो एक दिवस ठेवतो आणि दुसऱ्या दिवशी तो 400-500 रुपयाचा बुके असतो तो फेकून देतो आणि केकचाही तीच अवस्था होते. आज खूप अशी मुलं, गरीब घरातली मुलं आहेत का ज्यांना वह्या पुस्तकं मिळत नाही. तर आम्ही सर्व नागरिकांना आवाहन केलेलं का केक आणि बुकेच्या ऐवजी सगळ्यांनी वाढदिवसाची भेट म्हणून शालेय उपयोगी साहित्य घेणं. आणि तुम्ही बघत असाल, आज माझ्या वाढदिवसानिमित्त जो सर्व माझा मित्रपरिवार आणि सगळे जे नागरिक आलेले, सगळ्यांनी ते शालेय रूपी पुस्तकांची भेट त्या विद्यार्थ्यांसाठी आणलेलं आहे. मी सर्वांचा त्या निमित्ताने आभार व्यक्त करतो.